तू तो तर दिला आता मी. तिला जर मोबाईल हे लागलं.
मग
शेट. बेकार झालं. दादा, लय लाल झाला.
हम्म?
लयच लाल झाला, पिवळं पिवळं.
पिवळं का झालं?
म्हणजे जाऊ राहिलं ना सगळं. झालं का रे?
मग शिजला.
हं?
शिजला.
हलू राहिला आहे ना? धर, हलू धरच पलटी मग कर तिला बस. ऐ.
थोडस घट्ट झालं का वाटतं?
हा ना ग, थोडंसं घट्ट झालं.
त्याच्यामुळे हे चाळायला.
हम्म.
बस बस.
थोडं एक दीड तांब्या पाणी पाहिजे होतं अजून. त्याला म्हणली होती मी, तो म्हणे बरोबर होईल.
नाही, ते चाळायला मग.
हा ना.
बस बस.
येडासारखं येत नाही, दाबायला त्रास देतो.
हां, सैल असून भारी कुरडायचं.
हं.
बस.
रामकृष्ण हरी. झाल्या मस्त कुरडा आहे बरं का. साडेनऊ वाजले, उशीरच झाला टाकायला थोडा. बाय बघा, मग मस्त अशा झाल्या. हे बघा, अशा मस्त कुरड्या झाल्या. चिक पण छान आला होता आणि कुरडई वाळायला पण म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही येणार आता. एकदम मस्त आहे बा. हे बघ, असं म्हणजे वाळल्यासुद्धा कुरड्या साडेनऊला टा म्हणजे साडेनऊच वाजले आता तशी तरी वाळायला पण लागले. इतक्या दाट टाकेले तरी पण पूर्ण वाळून जातील बरं का. या तशा वाळल्यावर मी दाखवलंच परत त्या व्हिडिओमध्ये. हे बा, पूर्ण दाट टाकेले, कारण मग बसायचं सगळं बाजा गोळा करत, जास्त बाजा गोळा करायच्या, त्याच्यात वेळ जातो, माणसं लागत आहे. बाजा आपल्या घरचे ब कॉट बीट आहे अजून, पण मग एवढ्या याच्यातच टाकले आम्ही, व्यवस्थित वाळतील मस्त. याला काड थोडं कमी आलं, मग शेडनेटवर टाकलं इथं, त्याच्यावर बी छान येतं शेडनेटवर.
इकडं मस्त छोट्या छोट्या बनवल्या बरं का या. आणि नंतर नाही या थोड्या थंड व्हायला लागलं ना मग घेतल्या मोठ्या मोठ्या करून या. हे बघा किती छान एक सारखी कुरडई आली, एक सारखी मस्त छान कुरडई आली. कशा वाटल्या मला नक्कीच सांगा कुरडई. आता बघा इतका पसारा आहे. हे बघा भांडे घासायचे, सोऱ्या धुवायचा, गोट्या धुवायचा, सगळे भांडे पडलेले. कुरडाईचं पा घाटाचं पातेलं घासायचं, सगळं खूप काम पडलंय. अजून गहू आहे भिजत घातलेले, त्याला दळायचं, पिळायचं, गाळायचं. दोन वाजणारच आहे मला एवढं आवरता आवरता. आता दोन तीन पाहुण्या बोलावल्या तेव्हा झालं पटापटा, नाहीतर हे घरची घरी तर झालंच नसतं, शक्यच नाही. पाहुण्यांना बोलवलं तर बनवं लागायला. तरी सव्वा नऊ वाजून गेले. सव्वा नऊ कसे साडेनऊ वाजले आता. सगळं मस्त झाले पण आता ते पिळायचं गाळायचं. उद्याच्या दिवस आहे टेन्शन कुरडायचं. कुरडाय करायचे म्हटलं म्हणजे माणसंच पाहिजे, चार पाच माणसं पाहिजे, सनिंग पाच माणसं पाहिजे तेव्हा कुरडाय पटापटा होत्या. आता या दोन पायल्या म्हणजे पंधरा किलोच्या केले या. आणि अजून आता आठ न आठ नऊ किलोचे टाकेले आता परत, नऊ किलोचे टाकेले आता परत. बघा कशा वाटते. <clears throat> Ramakrishna Hari. मस्त आता अशा कुरड्या भरून घ्यायचे मस्त. इतक्या भारी वाळल्या कुरड्या, म्हणजे पूर्ण अशा म्हणजे गोळा फक्त अशा उचलून पाटीत टाकायच्या बाकी राहिले, म्हणजे आपाप ते काढायला पण सोडून दिले बघा. अशा मस्त एकदम एकदम एकूण एक साखळीने साखळी मोकळी झाली कुरड्याची बघा. अशा अजिबात म्हणजे येडा दाट नाही, अशा मस्त कुरडा एक सारखी दाट, अजिबात येडा नाही. हे बघा खूप छान येडा झाला. आता फक्त असं भरायच्या पाटीमध्ये, त्याला काडी कचरं म्हणजे काहीच नाही, गव्हाचं काड लटकत राहतं ते सुद्धा लटकलं नाही. आणि खूप छान कुरडाई आली एकदम मस्त. बारीक येडा पण किती बारीक आहे बघा, मस्त कुरडाई आली. कुरडाईची मेहनत पण खूप घ्यावं लागते बाई, तेव्हा कुरडाई चांगल्या येते. एकदम मस्त वाळलाय. उद्या पण एक घाट आहे आता.
अशा भारी कुरड्या आल्या. काल काल मला एका ताईने कमेंट केली होती, ताई म्हणे उद्याकडं कुरडाई बनवताना व्हिडिओ टाका म्हणे मस्त, मला चीक आणि दूध साखर खूप आवडते, पण माझी आई म्हणजे आई आई गेल्यापासून मला भेटलंच नाही खायला. तर काय करावं आता ताई, आता तू कुठून बोलती काय, जवळ असती तर मी दिला असता पाठवून. आईची जागा तर कोणीच भरू शकत नाही, पण खायची इच्छा झाली तर देऊ शकते बा असं. पण मग आता कुठं आहे काय तू नुसतं व्हिडिओ टाकून काय, मला इतकं कसं तरी वाटतंय. कालपासून मी कमेंट वाचली तुझी ताई, पण कसं तरी वाटतंय मला. तर मो माझ्यापेक्षा मोठे आहे का लहान आहे ते काही सांगू शकत नाही मी, पण मला कसं तरी वाटतंय बा, आपण आईची जागा नाही भरू शकत, पण निदान ज्या ताईला खावा वाटला जवळ असती तर दिला असता पाठवून आपण खायला. आता सगळ्या वस्तू म्हणजे आता काही गोष्टी नाही भेटती विकत, कुरड्या भेटते बा विकत पण खायला, पण घरची खाण्याची मजा वेगळीच राहते, विकत्रीची मजा वेगळीच राहते. घरी किती वेळ म्हणजे विकत तुम्ही किती आणा ते मनासारखं भेटत नाही खायला आपल्याला ते. तशी घरची मजा वेगळीच राहते खाण्याची. बघा नुसतं उचलायचं आहे बघा, काहीच नाही त्याला, काडी कचरं काहीच लटकत नाही, इतकं छान वाळलंय मस्त. एकदम मस्त. ते लिंबाचे फुलं पडले वरून त्याच्यावर, ते काही नाही, ते फुलं पण असं झटकलं का गळून जात आहे. हे बघा किती छान वाळल्या कुरड्या. म्हणजे एक वाजताच पूर्ण कुरडई वाळून गेली ती. एक वाजता नऊ वाजता टाकायच्या झाल्या होत्या, साडेनऊ वाजता तर भांडे बिंडे सगळं आवरलं होतं. एक वाजच तर तो कुरडई पण वाळली होती, पण मग मी नाही भरली, म्हटलं दिवसभर वाळू देऊ चांगली, संध्याकाळीच भरू आपण आता. कसं मग लई वल्ल्या भरून बी काही उपयोग नाही. तर उद्या पण थोड्या वेळ उन्हात ठेवायच्या आणि मग नंतर भरायच्या. बघा इतक्या कुरड्या आहे अजून एवढ्या भरायच्या, तिकडं ते कॉटवर पण आहे काही. कुरड्याच लय भारी एक सारखे आले बघा. हे असे पातळ येड्याची कुरडई बनवली ना तर खायला पण छान वाटते. आणि ती जाड येडा राहिला का तर ते असं नुसतं जाड जाड तोंडात टाकल्यावर ते खायला म्हणजे कुरडई खाल्ल्यासारखं वाटत नाही. असे एकसारख्या पातळ येड्याच्या कुरड्या बनवली आहे बघा. हे काय अशा दिसत्या पण अशा असे पायसोऱ्याने बनवेली मी त्या कुरड्या. हे बघा असं पायसोरा आहे माझा लोखंडी, त्याच्याने बनवेले. खूप छान कुरड्या आल्या. हे बघा असे फुलं पडले त्याच्यावर. हे बाई असं अशी कुरडई केली का ते आपोआप पडून जात आहे. लिंबाचे फुलं पडले. आज वारं हवा होती ना तर मस्त असं हे लिंबाचं झाड आहे इथं, त्याचे सगळे फुलं पडते.
काय काय कुरड्या बघा किती मोठ्या मोठ्या केल्या. हे दोन आहे, एक नाही बरं का. हे बघा, खूप मोठे मोठे बनवले काय काय. आ तिलाच माहिती, तिने दळण केलं, दळण तिने केलं तर. काही लहान मोठ्या त चाळल्या गेल्या काय सोऱ्याने, छान झाल्या. बघा अशा कुरड्या झाल्या. कशा वाटल्या नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्या ताईंनी मला कमेंट केली, खूप माझ्या जीवाला हळहळ लागेल कालच्या धरून. काय करावं आता, तिला खूप चिकाची आठवण आली, आईची आठवण आली. आता आईची जागा तर नाही आपण भरू शकत तिची, पण मग या निमित्ताने किती आईची आठवण आली. आई आईसारखं अमृत कोणीच देऊ शकत नाही आपल्याला, कोणीच देऊ शकत नाही ना पैसा देऊ शकत का नाही धन देऊ शकत का प्रॉपर्टी देऊ शकत. आई आईच आपल्याला आईचं अमृत देऊ शकते, कोणीच देऊ शकत नाही. बघा कसं वाटलं व्हिडिओ माझा, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तसं मस्त अशा कुरड्या भरती मी. नक्कीच उद्या पण करायचे आहे, उद्या पण व्हिडिओ टाकणार आहे मी. मला आज थोडा वेळ नाही भेटला ते चांगला व्हिडिओ काढायला, खूप घाई गर्दी झाली आणि वेळेवर टाकलं गेलं पाहिजे ते. हे बघा अशी पाटी भरती आहे, आता अजून भरायची आहे मला बाकीच्या. कुरड्यासले मस्त झाल्या, मला लय आवडल्या. आणि हे लोकवण गव्हाच्या ज्या कुरड्या आहे ना खूप छान लागते बरं का खायला पण. आणि कुरडई पण इतकी निबर होती ना तर अजिबात खराब होत नाही कुरडई, म्हणजे फुटत नाही तुटत नाही. अशी लोकवण गव्हाची कुरडई खूप छान होते. हे बघा, हे बघा इतके भारी कुरड्या झाल्या ना. एव्हा काय काय खूप मोठ्याला चाळल्या. दोन पाहुण्यांना बोलवलं होतं कुरड्या करायला, म्हणजे इथंच शेजारीच ते आपण. त्यांना म्हटलं या आम्हाला मदतीला. सुनबाई पण आली होती, सुनबाई बी गावाला गेली होती, आली होती कुरड्या करायला टायमावर बरोबर आली ती पण. नाही तर माझ्या एकटीची काय झालं असतं बापरे, एवढं भांडे घासणं आणि एकटीच शक्य आहे की एवढं काम. लागली सुनबाई पण आली, ती पण बनवलं. करावंच लागतं घरातले कामं, काय चुकत्या का. गावाला आपण कवर जाणार, एक दिवस जाऊ दोन दिवस जाऊ, आपले कामं आपल्यालाच करावं लागते.
हे बघा, मस्त अशा भरून राहिले कुरड्या. बघा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा मला. रामकृष्ण. जे माकूड खायला भारी लागते बरं का. हे बघा एवढा एवढा भुगा झाला एवढा कुरडायामध्ये. ते काडावर भुज भुगाच होत नाही, काडावर एकदम मस्त निघून जाते व्यवस्थित. गव्हाच्या काडावर भुगा होतच नाही. कशा वाटल्या कुरडाया सांगा. एवढ्या कुरडाया केल्या. खायला भारी लागत नाही माकुडे. नवीन नवीन नंतर नाही कोणी खात, पण नवीन नवीन भारी लागत आहे. पाट्या भरेल लय भारी दिसतं, पण लय मेहनत घ्यावं लागते कुरडायला.